मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याबरोबरच देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता असल्याचं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्तानं मंत्री गिरीश महाजन यांच्या संकल्पनेतून फडणवीस यांच्या वाटचालीचा वेध घेणाऱ्या महाराष्ट्र नायक या विशेष कॉफी टेबल बुकचं प्रकाशन आज राज्यपालांच्या हस्ते राजभवनात झालं, त्यावेळी ते बोलत होते. Devendra फडणवीस यांच्या जीवनातील विविध पैलू, नेतृत्व, प्रवास यासह महाराष्ट्र आणि देश तसंच जागतिक स्तरावरील योगदानाचं चित्रण या कॉफी टेबल बुकमध्ये आहे, अशी प्रशंसा राज्यपालांनी केली. फडणवीस यांनी खूपच कमी काळात महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेलं, असे गौरवोद्गारही त्यांनी काढले. आजच्या प्रकाशन समारंभावेळी विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनाही राज्यपालांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या नवपरिवर्तनाचे महाराष्ट्र नायक असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं.